चिकूसाठी स्टिक आणल्या, स्टिक घेऊन बघा. स्वीटी रात्री एवढ्या छान उड्या मारत होती, बास गंमत येत होती बघायला. नमस्कार, तर आज आहे दीप अमावस्या आणि मी दीप अमावस्येला नक्कीच दिव्यांची पूजा वगैरे तर करतच असते. आणि ह्याच्या आधी पण आपल्या श्री शानिकम यूट्यूब चॅनलवरती ह्याचा व्हिडिओ आलेला आहे. तर आजची ही देवपूजा आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोललेली की आपल्या देवाऱ्यावरचा बल गेलेला आहे आणि मगाशी बल आणून घातला. ह्यांना वेळच नाही की म्हणजे बल वगैरे लावून द्यायला. तर म्हणलं चला आपण स्वतः हे काम करावं. आणि आज छान असं देव वगैरे उजळून घेतलेत आणि मला एकदम म्हणजे प्रसन्न वाटलं इथं आज देवाजवळ बसल्यावर. तर म्हणलं चला तुमच्याबरोबर पण शेअर करूया, कारण कसं हा जो उजेड आहे म्हणजे जसं की आपल्या आरतीचा समईचा उजेड असतो तर तसा देवावर पडला आणि त्यामुळे इतकं प्रसन्न इतकं प्रसन्न वाटतंय की असं वाटतं की पहाट झाले आत्ता आणि आपण त्या कवळ्या उन्हामध्ये अशी देवाची पूजा करायला लागलोय असं वाटतंय. तर तुम्हाला कसं वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि दीपा म्हणजे दीपपूजन केल्यानंतर पण तुमच्याबरोबर शेअर करतेच मी की कशी पूजा मांडणी वगैरे केलेली आहे ती. तर चला आता आवरावरी करते, अजून भरपूर काम आहेत. ह्यांनी सांगितलं की चिकून आज विहिरीमध्ये उडी मारली आणि आलाय आता भुका लागले. स्टिक दिल्या, खरं स्टिक चावायची इच्छा नाही, पोट भरायचं आहे पोट. आज स्विमिंग करून आलाय चिकू. ऐ कशी काय आंघोळ करू वाटली होय र? आज अमावस्या म्हणणार स्वच्छ होऊन यावं घरी. चला चपाती देते बाळा, चपाती आणली. भूक लागल्या भूक. आणि चपाती खातो कशी मी ताय तोवर कशी चपाती खाते बघा पिल्लू. आणि आज मी तुम्हाला लाईव्ह दाखवते असे रानात आले की सगळ्या घरात सगळीकडं असं पाय उठवतो सगळीकडं. काय करायचं, लाडाचं पाखरू आहे, जीव बसलाय लई. आणि एका दादांची कमेंट आली ती चिकू चावते खरं त्याला सोडून देऊ नका. नाही दादा, कधीच नाही सोडून देणार. जर जास्तच ॲग्रेसिव्ह झाला तर त्याला एका जागी बांधून ठेवू किंवा म्हणजे त्या स्वीटीच्या घरामध्ये ठेवू, पण नाही कधीच नाही सोडून वगैरे नाही देणार. हाय असा सांभाळणार कायम आणि 100% त्याच्यावर प्रयत्न करणार की तो शांत आला पाहिजे ह्यासाठी.
सकाळी मी म्हणलेले की आज दीपपूजन करणार आहे, आज अमावस्या आहे. तर फुलं वगैरे आणलीत मगाशी आणि आता देवपूजा तर सकाळीच झालेली आहे आणि आता तिन्ही संजेची वेळ आहे. कणकीचं 5 दिवं केलेत आणि ह्या सगळ्या घरातल्या आरत्या काढून घेतलेत. ही पहिल्यातला दिवा चिमणी तर ती पण घेतली आणि सगळ्या जेवढ्या आमच्या घरात आरत्या आहेत तेवढ्या, आणि ही भवानीची आरती तर ती पण आता घेतली. आज ती घरी लावतो आणि आता आणायशी निघाला तर उद्याच्या उद्या ठेवून येतो. उद्या शुक्रवार पण आहे देवळामध्ये. तर आता ही अशी सगळी तयारी झाल्या, पण अजून पूजन करायचं आहे, तर इथं पूजन करायचं आहे. तर मी एवढ्या सगळ्या समया आरत्या व्यवस्थित स्वच्छ करून त्यात वाती वगैरे घालून ठेवलेले आहेत आणि आता मी पूजेला सुरुवात करते आणि सगळी पूजा झाल्यानंतर तुमच्याबरोबर शेअर करते.
मम्मा, काय करायला लागलास?
अगं बाळा, आज दीप अमावस्या आहे ना, तर आता पूजन झाले.
हा. देवाला लाईट लावून घेतली बी?
देवाने लाईट लावून घेतली नाही, मी लावली.
<laughs> आणि
तर आता मी सगळी पूजा वगैरे झाल्या ग, तर आता आरत्या लावून घेते.
हा.
आणि किती आता छान दिसतंय बघ.
आणि खा चिकू बघा.
चिकू लय शहाणा झालाय. सारखा इकडे येऊच आहे.
चिकू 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 चिकू. आणि एक आपल्या भवानीचं कुठलं आहे?
तू सांग की.
ते मोठा आहे, ते मोठा आहे ती आणि खी आहे ना?
नाही, फक्त मधली ती आपली जुनी परंपरेनं चालत आलेली.
मग हाय बे. आणि किती बघा चिक्यानं काय लावून घेतलंय. हे तर काय का लागलंय मम्मी?
तो आपल्या खंडोबाचं आहे ना, खंडोबा आहे खंडोबा.
म्हणून देवाजवळ येऊन बसलंय.
आता आपल्या देवाऱ्यावर पण आहे. एक आरती राहिली की
आणि आता बघा देव उठून दिसत आहे. कसं दिसतात देव आता?
तू सांग की.
मला तर छान वाटलं. ही लाईट नको लावायला पाहिजे होती.
कोणती?
ही छान अशी व्हाईट कलरची लावायला पाहिजे होती.
अगं तात्पुरती इथल्या दुकानात आणून लावलं का?
आपण हा झिरो बल्ब आपल्या खोलीत लावूया का?
हा.
परत आपण इथं नवीन लाईट लावती लावूया.
हम्म.
आज दीप अमावस्या आहे बाळा.
आणखी आलेली आहे सम्मू.
मला दाखवू नका, मला हा अवतार बघ.
दाखवलं.
काय झालं बाळा तुझ्या अवताराला?
सगळे केस विस्कटले ते. दीदीने आपली तर रात्री म्हणली ती.
रात्रीच मांडायचं असतं बाळा, तिन्ही सांजेला.
आणि खा बघा चिक्या.
सगळे इथं का बसलायस?
चिकू आपला खंडोबा आहे. खंडोबा, खंडोबा, खंडोबा.
इकडे बघ. बॅग.
आता मम्मा, तू सांग.
इकडे.
मी सांगितलं देव छान दिसतात, आता तू सांग तुला कसं वाटतं.
आता बाळा मी शांततेत पूजा करून घेते आणि नंतर सांगते.
मस्त दिसते.
ओके, चला.
ओके. चला.
तर आता दीपपूजन झालेलं आहे, जसं की सगळेजणच करतात, तर आम्ही पण करतो. म्हणजे एवढंच माझ्या मनात असतं की काय राहू देल, पण आपलं एक मानसिक समाधान आणि म्हणजे पॉझिटिव्ह फील होतं आहे ना, ह्यासाठी ह्या पूजा करत जाते मी, करतो आम्ही घरात सगळ्या अशा पूजा.
होय.
तर आजची पण दीप पूजा झालेली आहे आणि छान अशी देवपूजा. मला आज देवाकडे बघितलं की पहिलं पण मी व्हिडिओ स्टार्टिंगला सांगितलं की प्रसन्न वाटतंय. तुम्हाला कसं वाटतंय सांगा?
मस्तच. असं दिवा लावली की प्रसन्नच वाटतं ग.
होय नाही, तो उजेड बलचा मस्त वाटतंय ना, एकदम प्रसन्न शांत वाटतंय.
होय.
आणि हा आपला भवानी मातेचा दिवा. तर नक्कीच आता उद्या तुम्ही लावून यायचंय तिथं, किंवा आपण दोघं. हा,
हा, तरी म्हणलं एवढा मोठा दिवा.
अहो मी स्वच्छ करायला आणला होता देवळातनं, सगळा स्वच्छ वगैरे झालाय.
हा.
पण नंतर आपण ह्याला जातो अभिषेकला, न्यायचं न्यायचं आणि त्या गडबडीत राहूनच जातं. आणि आज कापूस पण दुकानातला पण संपलेला, मोठी वात करायचा, तर मोठी वात केल्या, थोडंसं तेल घातलंय. आणि नक्कीच उद्या मंदिरात ठेवून येताना त्याच्यात भरपूर असं तेल घालू आणि छान दिवा प्रज्वलित करू.
हा.
आणि अजून एक, मी हे सगळं डीपमध्ये दाखवलं नाही, कारण आपल्या श्रीशा निकम यूट्यूब चॅनेलवरती मागच्या वर्षीच हा व्हिडिओ, मागच्या वर्षी का 2 वर्षापूर्वी हा व्हिडिओ आलेला आहे डीपमध्ये, तर नक्की तुम्ही तो व्हिडिओ बघा.
एकदम टीपमध्ये. आणि हो बघा, हो का.
ह्यांना मी आज बोललेली की कम्युनिटी पोस्ट टाकून ठेवा, पण ह्यांनी टाकलेली नाही. बस खाली खाली बस, मागणं येऊन मला असा साठी बसतोय मी तुझ्या माग आहे.
काय?
मी कुसली बिली म्हणले एकदम, बाप कशी आली माझ्या पाठीवर.
देवपूजा करत होतीस काय?
हा, मी अशी देवपूजा करत होती आणि आला ना एकदम हिताशी अशी वाप दिली, अशी अशी
हा. आल्याला कळत नाही येऊ.
कळत नाही गपचूप. आणि परत आणि मी देवपूजेत मग्न होती आणि एकदम असं वाटलं की मागं कोणतरी बघतो तर निवांत झोपलाय माझ्या माग.
खायला का चिक्या? हा. असा.
असं नाही, पूर्ण रिलॅक्स झालेला.
ए चिक्या, बघतो आणि
आणि त्याला श्रीशाने कसा रंगवलाय बघा, दृष्ट लागून म्हणतो कोणाची.
नाम मोडलाय.
आणि आज विहिरीत पडल्यावर कसा झोपला.
होय.
आज दिवसभर त्याचा डोळा उघडला. आम्ही कासेगावला निघाल्यावर असा पेंगत होता, असा बघत होता, उठू का नको, चालू का नको.
गेलं बघा, गेलं. 7 मिनिटं एका जागेवर बसत नाही.
थांबत नाही.
आता 5 झालं तर त्याला
आता गेलं. आता आईनं बघितलं, हा टाका करते त्याला.
चालतंय. जसं की आत्ता मी तुमच्या बरोबर ह्याची सगळी तर माहिती शेअर केली, पण हे जे कणकेचे दिवे आहेत ती घरातल्या मुलांचं त्यांना औक्षण करायचं असतं ह्या कणकेच्या दिव्यांनी.
होय. मग आता मुलंच नाहीत.
मुलं नाहीत पण मुले आहेत ना, वंशाच्या दिव्यांचं औक्षण करायचं असतं.
चालतं का?
मी वंशाच्या ज्योतींचं औक्षण केलं, त्याला काय आता कुणा कुणाला मुलीच असते त्या, ती त्यांची दिव नाही ज्योतीच असते ना.
होय.
मग आपला दिवा नाही म्हणल्यावर हेच दिव, 3 दिव आहेत की. ही देवानं म्हणजे मला त्रास वाटते, कुठंच लिहिलेलं नाही की म्हणजे देवानं स्वतः नाही सांगितलेलं पोरगा आणि पोरगी, बरोबर आहे ना.
चालतंय की मग. काय
जास्त तर पूजेत पूजा कुणाची केली जाते तर देव्यांची, म्हणजे देव्या देव्या म्हणजे भवानी माता, अंबाबाई, महालक्ष्मी जास्त, आणि तीच देते आपल्याला सगळं, बरोबर.
देवींची. देव्या. बरोबर.
त्यामुळे चला आजची आमची ही पूजा संपन्न झालेली आहे. आणि त्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघचीला ओ कम्युनिटी पोस्ट आत्ता टाकूया. आत्ता हा व्हिडिओ तुम्ही जो श्रीशा निकम यूट्यूब चॅनलवर सोडणार आहे ना त्याच्यानंतर, तर त्या व्हिडिओमध्ये पण मी मुलींचा औक्षण केलेलं डीपमध्ये दाखवले. तसं व्हिडिओ करायचं म्हटल्यावर 30 मिनिटाच तर होऊन जातात, म्हटलं भरपूर यूट्यूबवर ह्याचे व्हिडिओ असतात, तर म्हटलं मग तिथंच आपली फॅमिली बघून घेईल.
होय.
आणि फुल किती छान झाले बघा,
मस्त झाली की.
होय नाही? ते पहिलं मी यूट्यूबवर बघून हार्ट शेप झाला, असा शेप झाला, सगळ्या ह्याच्यातनी छान छान फुलं तयार झालेत.
<laughs> अगं एक गेली आरती.
कोणती?
शेवटची पाक.
हा चला हो, मोठ्या आरतीत आता जरा जास्त नाही, ह्या समयिक तेल घालते, एक तेवत राहू दे.
लाव तेवढी हा.
आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी केलेलं दीपपूजन तुम्हाला हे बघितल्यानंतर कसं वाटलं ते कमेंटमध्ये नक्की सांगा.